काका नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय म्हणला?
बाळकृष्ण कृष्णा तरडे, बांबोली, सातारा जिल्हा, जाऊ तालुका आमचा.
म्हणजे गाव? सातारा जिल्हा. हा हा.
आमचा तालुका घ्यावाय नाही, जाऊ तालुका आमचा.
हा. बर बर बर. तुम्हाला पहिला काय काय त्रास होता?
तसा मला त्रास म्हणजे ह्या पायात मला ऍक्सिडेंट झाला माझ्या पायाचा.
हा हा.
आता आता तिथे दुकान लागलं सुद्धा जाता पाहिजे म्हणजे काय मला काय इथं मला जेवायला जायचं कंटाळा जायचं.
बर. हा हा. हा
मग हे सांगितलं आता औषध घ्या. मी ते औषध घेतलं की 15 दिवसात मला एकदम गुण आला.
हा.
आणि सुद्धा त्या पहिले तिसऱ्या चौथ्या सुरू झाली होती.
हा हा.
आणि नंतर 8-10 दिवसानंतर मग ही आली मग दिवाळीला, मग जेवण बंद केलं मी हे आल्यानंतर.
हा हा. बर.
असं नंतर मग इकडे इकडे लावलं, बाजू बाजूच लावलं इथे.
बर.
पण नंतर काय झालं, म्हणजे जेवढा आम्ही पायासाठी मी जेवण बंद केलं तेव्हा
मग सूज वगैरे काय कुठं कुठं होती काय?
ते पायात प्रॉब्लेम
सूज होते. हा. मग ते हात वगैरे असे दुखत होते?
का हा इकडे हा भाग सगळं आता
हा. मग आपल्या औषधानं तुमची सूज गेली, दुखणं थांबलं,
डिक्लेअर झालं एक महिना, एक महिन्यामध्ये महिना होऊन गेला,
क्लिअर झाला. आणि आता औषध बंद करून किती दिवस झाले तुम्हाला? महिना. म्हणजे औषध बंद करून सुद्धा आता यांना कोणताही त्रास नाही, काय नाही, पूर्ण दुखल्यांचं थांबलेलं आहे.
महिना काय त्रास नाही. आता जर लागला त्रास तर मी पण लक्ष देणार.
हा, पण आता त्यांना 1% सुद्धा त्रास वाटत नाही.
लागला त्रास हो एकदम.
एका महिन्यात त्यांना चांगला रिझल्ट आला आणि आता औषध पूर्ण बंद आहे, तर दुखत सुद्धा नाही, क्लिअर झाले काका.
जवळ आता जो 99% म्हणा की अजून काय प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम.
सकाळचा वाचतो जरा त्यांनी सकाळचा हे भक्ती लागते ना मला आता आता मला वेळ आहे.
हा.
सकाळी भक्ती लागली की आपलं पण
आता तुम्ही तिसऱ्या मजल्यावर राहताय, आता चढताना वगैरे काय
काय नाही, अजिबात पण उतरायचं होतं, चढायचं होतं, धरून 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 चढायचो मी.
हा.
आता चढून जो चढायचो धरून धरून उतरायचो, तो चालून आता पळत होतो पळत होतो.
आता व्यवस्थित जाताय का?
आणि 10-15 वेळा तर माझ्या हॉटेलच खाली खाली जायचं.
चालेल, ठीक आहे.
मग आता काय चढताना उतर प्रॉब्लेम, उतरताना प्रॉब्लेम काय नाही.
हा, चालेल, ठीक.
त्यामुळे आता ह्या औषध तुमचा फार मला चांगला इफेक्ट झाला.
हा, चालेल.
बाकी जो हॉस्पिटल ऍडमिट होण्यापेक्षा किंवा काय बाकी काय करण्यापेक्षा ते घरगुती घरी बसून
बरोबर.
हे महत्वाचं.
समर्थ सक्सेस
हा, समर्थ सक्सेस औषध तुम्हाला कसं वाटलं? लोकांना काय सांगणार तुम्ही?
आता काय आहे, लोकांना जास्ती करून हॉस्पिटलचा जास्त विश्वास होता लोकांचा.
आणि हे औषध घेतलं पाहिजे का नाही?
हे औषध घेतलं पाहिजे बरोबर आहे, पण त्याला ते आता मला अनुभव ह्याचा म्हणून घेतलं, माझा अनुभव म्हणून घेतलं, कारण हे बाहेरच्या कंपनीचं औषध आहे आणि मला ते अनुभव घेतला.
बरोबर आहे. ठीक आहे, चालतंय. हा, बरोबर आहे.
आणि मागे मी बऱ्याच ठिकाणी आम्ही मुंबईला अनुभव घेतला त्यांनी.
बरोबर.
आम्ही ते आम्ही होते ना, हा आम्ही घेतलं ते.
चालेल.
त्यामुळे हे औषध चांगलं असतं, 100% एकदम प्युअर
रिझल्ट.
रिझल्ट.
औषध असतं ते. म्हणून मी पटकन औषध घेतलं ते.
हे आहे समर्थ सक्सेस.